महाराष्ट्राची हास्य जत्राचा गोविंदा आला रे ची धमाल आणि मस्ती. महाराष्ट्राचा लाडका विनोदी कार्यक्रम महाराष्ट्राची हास्य जत्रा नेहमीच प्रेक्षकांना हसवत असतो, पण यावेळी या टीमने सेटवर एक वेगळीच धमाल उडवून दिली. दहीहंडीचा उत्साह आणि जल्लोष एकत्र साजरा करताना महाराष्ट्राची हास्य जत्रेच्या कलाकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. दरवर्षीप्रमाणे यंदाही दहीहंडीचा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. या उत्साहात सामील होण्यासाठी हास्य जत्रेच्या टीमने आपल्या शूटिंगच्या सेटवरच एक छोटीशी पण धमाकेदार दहीहंडी आयोजित केली. नेहमीच आपापल्या विनोदी भूमिकांमध्ये दिसणारे प्रियदर्शनी इंदलकर, शिवली परब, रोहित माने, समीर चौघुले, प्रसाद खांडेकर, निखिल बने, शर्मेश बेटकर, प्रथमेश शिवलकर, मंदार मांडवकर, चेतना भट, ऐशा डे, दत्तू मोरे, नम्रता संभेराव आणि इतर सर्व कलाकार पारंपरिक गोविंदाच्या वेशात थिरकताना दिसले. यावेळी प्रभाकर मोरे यांनी देवाला गाऱ्हाणं घालून हंडीची सुरुवात केली. Bureau report, Sindhu Prabhat.
अ, खूप भारी वाटलं खरं तर. मी खूप वर्षानंतर ह्या अ, कार्यक्रमात सहभागी झालो की, अ, आमच्या चाळीमध्ये आम्ही खेळायचो अ, आणि चाळीत सगळीकडेच अ, छान खेळला जातो दहीहंडी उत्सव आणि मज्जा ती एक वेगळी चाळीतली मज्जा आहे. आणि बऱ्याच वर्षाच्या गॅप नंतर आज मी सामील झालो, याच्यात सहभागी झालो, तो मला खूप भारी वाटलं आणि त्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या, छान वाटलं.
अ, काय सांगाल, अ, या ठिकाणी जे गोविंद आहेत त्यांना काय संदेश द्याल?
अ, मी एवढंच सांगेन की म्हणजे मला स्वतःलाही हे थर रचताना भीतीच वाटत होती आणि ते अ, थोडंसं घाबरण्यासारखं जर सगळ्यांनी काळजी घेतली आणि काळजीपूर्वक थर रचले तर अ, जास्त बरं होईल असं असं मला वाटतं.
तुम्ही जेव्हा हंडी फोडली एकदम सरळ ते तुम्ही याच्या आधी कधी हंडी फोडली होती का?
हा, नाही नाही, आता चाळीत राहतो त्याच्यामुळे ह्या अ, त्या पद्धती माहिती आहेत, कशा पद्धतीने थर रचले जातात, ह्या गोष्टींचा थोडासा अनुभव आहे, त्याच्यामुळे ते अ, जमलं, थोडंसं शक्य झालं. आणि ह्या मुलांमुळे खरं तर जास्त शक्य झालं. खूप सुंदररित्या त्यांनी थर रचले होते आणि खूप सराईत होते ते, ते कळत होते त्यावर, त्यामुळे त्यांच्यामुळे थोडा कॉन्फिडन्स जास्त बूस्ट झाला माझा.